स्वागत आहे आपल्या सर्वांचं Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण ज्या अनारसा प्रेमी आहेत, ज्यांना अनारसा खायला खूप आवडतो, पण अनारसा करण्याची पद्धत थोडीशी किचकट असते, करायला सर्वांना जमेलच असं नाही. या पुरीची चव परफेक्ट अनारशासारखी लागते. जर तुम्ही कोणाला खायला दिला तर त्याला ओळखता पण येणार नाही की हा ही फणसाची पुरी आहे. आपण फणसाच्या पासून फणसाच्या गरांपासून आज एक पुरीची रेसिपी करणार आहोत. एकदम जबरदस्त लागते खायला, क्रिस्पी, खुसखुशीत आणि तोंडात विरघळणारी पुरी आज आपण बनवणार आहोत. त्यासाठी आपण फणसाचे हे गरे घेतलेत. हे गरे फ्रेश गरे आहेत आणि यांचं बी कसं काढायचं ते आता आपण दाखवलं. आता आपण सर्व बी काढले. आता हे सर्व गरे आपण मिक्सरला काढून बारीक करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपले फणसाचे गरे आपण बारीक केले. एक वाटीच्या प्रमाणामध्ये आपण हे सर्व मिश्रण घेतोय. आता एक वाटी फणसाचा ग-, गर तयार आहे, तर आपण एक वाटीच गूळ घ्यायचा आहे आणि रवा प्रथम भाजून घ्यायचा आहे. अतिशय पौष्टिक रेसिपी आहे. आता आपण कढईमध्ये पण छान रवा भाजलेला काढून घ्यायचा आहे. रवा भाजल्यामुळे पुरी मध्ये रवा कच्चा लागत नाही. आणि आता आपण तूप घेतलं आहे. तुपामध्ये फणसाचे गरे ची आपण जी पेस्ट तयार केली आहे ती व्यवस्थित परतून घ्यायची आहे. त्यामुळे खूप छान टेस्ट लागते आणि खमंग असा छान असा सुगंध पण सर्वी सगळीकडे फणसाचा पसरला आहे. आणि आता आपण गूळ घालायचा आहे आणि थोडंसं पाणी घालायचं आहे. वन फोर्थ ग्लास, पाव ग्लास फक्त पाणी घालायचं आहे, ज्यामुळे गूळ विरघळेल. आता गूळ आणि गरा सर्व एकजीव झाला आहे, मस्त आपलं गूळ छान विरघळला आहे. आता ह्या विरघळलेल्या गुळा गरम गुळामध्येच आपण रवा घालायचा आहे. रवा यासाठी लगेच घालायचा आहे की त्यामुळे आपली पुढची जी वेळ जास्ती वेळ आपल्याला थांबावं लागत नाही, लगेच भिजतो. आणि चवीसाठी थोडंसं मीठ घालायचं आहे आणि थोडं जायफळ पण आपण किसून घेणार आहोत. जायफळामुळे पण पुरीला खूप छान सुगंध येतो. अशा पद्धतीने सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये आता आपल्याला वेग पिठं घालायचे आहे. आपण ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ, गव्हाचं पीठ, हे तांदळाचं पीठ आहे वन फोर्थ वाटी, हा मैदा आहे एक वाटी आणि गव्हाचं पीठ आपल्याला जेवढं मावेल तेवढं घालायचं आहे. आता आपण आता एक वाटी घातलं आहे साधारण आणि अर्धी वाटी लागेल एवढं आपलं हे पिठाचं प्रमाण आहे. तुम्हाला किती घट्ट पाहिजे त्या हिशोबानं आपल्याला अशा पद्धतीनं गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता या गोळ्याला थोडंसं तेल लावायचं आहे आणि व्यवस्थित एकदम एकजीव करून घ्यायचं आणि एक अर्धा तासासाठी याला आपण झाकून ठेवायचं आहे. आपण गरम गुळाच्या पा गुळामध्येच आपण रवा घातलेला असल्यामुळे आपल्याला जास्ती वेळ थांबायची गरज नाही. एक अर्धा तास थांबलं तरी पुष्कळ होतं आहे. अर्धा तासानंतर आपण आता बघूया आपला गोळा छान भिजला आहे आणि आता आपण याचे छोटे छोटे बॉल तयार करून घ्यायचे.
उन्हाळ्याच्या दिवसामध्ये वेगवेगळी फळं मार्केटमध्ये येतात. आंबा, करवंद, फणस हे जे फळं आहेत ती सीझनल फळं आपण खाल्ली पाहिजेत. बऱ्याच जणांना का काही काही फळं खायला आवडत नाही, त्यांना अशा पद्धतीच्या तुम्ही जर रेसिपीज जर करून दिल्या तर त्यांना पण त्यांचा त्या फळांचा आनंद घेता येतो. हे फणसापासून तयार केलेली रेसिपी एकदम जबरदस्त लागते खायला. आपण आता खसखस ओतून घेतली आहे ताटामध्ये. जर तुमच्याकडे खसखस नसेल, आपण ही अनारशाची रेसिपी तयार करतोय, पण तुम्हाला जर खसखस घरामध्ये नसेल तर तुम्ही त्याच्याऐवजी पर्यायी म्हणून तीळ पण लावू शकता. अशा पद्धतीनं व्यवस्थित हाताला तेल लावून घेतलं आहे आणि अशा पद्धतीनं सर्व थापून घ्यायचे. प्रथम आपल्याला पाहिजे तेवढे क करायचे तेवढे थापून घ्यायचे आणि मग आपण मंद गॅसवर ह्या सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. आपल्या ज्या पारंपरिक ट्रॅडिशनल डिशेस आहेत त्या खायला खूपच छान लागतात. ही पारंपरिक डिश आहे. कोक कोकणामध्ये अशा पद्धतीच्या रेसिपीज फार मोठ्या प्रमाणामध्ये केल्या जातात. जिथे फणस जास्ती प्रमाणामध्ये पिकला पिकतो तिथे असे फणसापासून वेगवेगळ्या रेसिपीज केल्या जातात. आता आपण ह्या पुऱ्या तळून घेतोय. वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळी नावं आहेत या पुरीला. काही भागामध्ये यांना घारगेसुद्धा म्हणतात. अशा पद्धतीनं गोल्डन ब्राऊन आपण ही पुरी तळून घ्यायची आहे. बाकीच्या पण आपण पुऱ्या सर्व तळून घेणार आहोत. फणसाला इंग्लिशमध्ये जॅकफ्रूट म्हणतात आणि फणसाचं शास्त्रीय नाव आर्टोकार्पस हेटेरोफिलस आहे. हे तीक्ष्ण आवरणाचं फळ जगामधलं सर्वात मोठं फळ म्हणून या फळाला मानलं जातं. हे पिकल्यानंतर याला पिवळं आणि गोड याचे गरे गरे असतात. फणस दोन प्रकारचे असतात, एक कापा असतो आणि दुसरा बरका असतो. कापा फणस असतो तो खाण्यासाठी असतो, कमी चिकट असतो आणि बरका फणस असतो तो खूप चिकट असतो, तो रे रेग्युलर खाता येत नाही. त्यामुळे आप आपण जी आत्ता रेसिपी बनवली आहे ती कापा फणसाची बनवली आहे. पण कोकणामधले जे लोकं असतात ते बरका फणसापासून पण वेगवेगळ्या रेसिपीज बनवतात. त्या सर्वांना जमतील असं नाही. कापा फणस खाण्यासाठी पण खूप सोपा असतो. प्रत्येक फळाचं एक वेगळं वैशिष्ट्य असतं आणि तसेच सीझनल जर फळं आपण आपल्या आहारामध्ये ठेवले तर आपली रोगप्रतिकारशक्ती ही चांगली राहते. तसेच फणस हे असं एक फळ आहे की हे नैसर्गिक वातावरणामध्ये वाढतं. याला कुठलंही फर्टिलायझर केमिकल याच्यावर घातलेलं नसतं. त्यामुळे नैसर्गिक पिकणारं हे फळ आहे आपल्या आहारामध्ये नक्की ठेवा. आणि ज्यांना फळं खायला आवडत नाही त्यांनी अशा पद्धतीच्या रेसिपीज जरी करून खाल्ल्या तरी विटॅमिन्स आपल्याला मिळतात. त्यामुळे ही रेसिपी नक्की करून बघा, अतिशय अप्रतिम लागते. फेस्टिवलला सुद्धा आपण ही रेसिपी करू शकतो.
आता आपल्या ह्या तळलेल्या पुरी आहेत, या पण मी तुम्हाला तोडून दाखवते. एकदम क्रिस्पी खुसखुशीत आणि झट एकदम लाईट वेट बनलेले आहेत. खायला एकदम अप्रतिम लागतात. नक्की करून बघा आणि माझी रेसिपी जर आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.